महायुती सरकारचा. अरे मुख्यमंत्री, ए कामगार मंत्री, अरे कामगार मंत्री, ए महायुती सरकार, ए महायुती सरकार, आमच्या मागण्या माझ्या मागण्या मान्य करा. महाविकास महायुती सरकारने बांधकाम कामगारांच्या बाबतीमध्ये अत्यंत अनागोंदा कामगार कारभार, त्याचबरोबर केवळ एक उपकार करतो किंवा दया करतो अशा प्रकारच्या भूमिकेने जे कारभार चालवलेला आहे त्याच्या विरुद्ध आमचा कामगार संघटना महासंघाचा निदर्शन कार्यक्रम सुरू आहे. या संघटनेच्या माध्यमातून बालाजी चराटे, अंगद जाधव, सोहेल शेख, त्याचबरोबर गणेश बोड्डू, आमच्या ताई बनसोडे ताई, इतर सगळे नेते मंडळी आहेत. त्या ठिकाणी प्रामुख्याने निदर्शने करण्याचा विषय असा आहे की आम्हाला जे जुन्या पहिल्यापासून जे नूतनीकरणासाठी दिलेले आहेत ते अद्याप झालेले आहेत, ते झालंच पाहिजे. त्याचबरोबर बांधकाम कामगारांच्या भांडी वाटपामध्ये झालेला गोंधळाचा कारभार तो चौकशी झालीच पाहिजे. त्याचबरोबर आम्हाला जे बोनस जाहीर केला खाडे साहेबांनी, कामगार मंत्र्यांनी, ते न देतात पळ काढला, निवडणुका गेल्या, ते ताबडतोब मिळायला पाहिजे. दिवाळी बोनस घरेलू कामगारांना दिवाळी बोनस मिळालाच पाहिजे. त्याचबरोबर जे सगळ्या माध्यमातून जे नोंदणी करण्याचं काम चालू आहे ते नोंदणी करण्याचं काम खुलेआम केलं पाहिजे. काही केंद्रामध्ये डब्ल्यू एफ सी मध्ये करायला सुरुवात केलेली आहे, ते बंद झालं पाहिजे, खुलेआम केलं पाहिजे. कारण कामगारा कामावरून तिथं येणं म्हणजे त्याचं काम बुडलं जातं. त्याला जे उद्देश सरकारनं ते केले ते सध्या उद्देशाला गालबोट लागतंय. म्हणून आम्ही ते खुलेआम करून नेहमीप्रमाणे ऑनलाईन पद्धतीने कोणी करू शकता, परंतु चौकशी करण्याचं काम तुमचं आहे. चौकशी तुम्ही करत नाही ना, आमच्यावर सगळं या केंद्रावर जा, त्या केंद्रावर जा. आणि विशेष म्हणजे महायुती पक्षा, महायुती सरकारच्या घटक पक्षातील भारतीय जनता पक्ष, Shivsena शिंदे गट, Ajit Pawar घड्याळ गट किंवा rashtrawadi गट यांच्या बगलबच्चांना ते केंद्र दिलेले आहेत. त्यामुळं यामध्ये राजकारण होतो, लुटालूट होतो, ते ताबडतोब बंद केलं पाहिजे. अन्यथा आम्ही इथं काम चालू झालं सुद्धा आम्ही का चालू देणार नाही. पूर्वीप्रमाणे चालू करा, नेहमीप्रमाणे चांगल्या पद्धतीने करा आणि आमच्या जे मागण्या आहेत ते पूर्तता करा. आणि जे कामगारांना आपल्याला जे त्रास होतो ते नाही करा, यासाठी आमचं निदर्शन कार्यक्रम या ठिकाणी केलेलं आहे. आणि आपण आता आम्हाला सहाय्यक कामगार आयुक्त निमंत्रित केलं, जाऊन त्यांचं आमचं मागण्या मांडू, निवेदन देऊ. पण तत्पूर्वी एकच इशारा देतो, हा आंदोलन सुरू आहे आता.
भाऊ आंदोलनमध्ये फोन करतो, आंदोलनमध्ये.
क्या गुरु अभी शुरू, ये तो जाकी है, अब बहुत बाकी है. असे मोठं आंदोलन आम्ही या कार्यालयाला घेराव केल्याशिवाय राहणार नाही, असं या ठिकाणी ठाणपणाने इशारा देतो.
एक दोन मिनिटांनी करतो, बाईट घेऊ लागलो.
जय हिंद, जय maharashtra.